गणपती बाप्पासाठी छान तळणीचे मोदक बनवू शकता. आता हे वरून आहे ते अगदी खुसखुशीत झालेले आहेत आणि आतून रसरशीत झालेले आहेत. तुम्हाला यातला एक फोडून दाखवते. इथे बघू शकता आतून असे रसरशीत असे सारण तयार झालेले आहे आणि वरून असं कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार झालेलं आहे. नमस्कार, Jaya Indian Recipes चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तळलेले मोदक बनवणार आहे. त्या तळणीचे मोदक बनवण्यासाठीच कणिक मळून घेऊया. तर इथे मी दोन वाटी मैदा घेतलेला आहे आणि अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे, चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि तीन मोठे चमचे इथं मी तेल घेतलेलं आहे. तेल गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. तोपर्यंत आपण इथे मैदा दोन वाटी टाकूया. इथे मी बरोबर दोन वाटी मैदा टाकलेला आहे. अर्धी वाटी रवा, चवीनुसार मीठ टाकत आहे. आता हे सर्व पिठं आहे ती एकत्र करून घेऊया. इथे आपण तीन मोठे चमचे तेल आहे ते कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. आता हे तेलही आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. सुरुवातीला तेल गरम असतं, त्याच्यामुळे आपण चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. जर आपल्याला कुरकुरीत पदार्थ बनवायचा असेल तर त्याच्यामध्ये असं कडकडीत तेलाचं किंवा तुपाचं मोहन घालायचं आणि हलकंसं गार झालं की आपल्याला हे जे गरम तेल ओतलेलं होतं ते पूर्ण पिठाला चोळून घ्यायचं आहे. म्हणजे हे जे पीठ आहे ते हलकं होतं. सर्व पिठाला तेल लावून घेतलेलं आहे. जर आपण असं पीठ धरलं तर याची मूठ ओळली जात आहे. तर अशाच पद्धतीने पीठ तयार करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून याची कणिक मळून घ्यायची आहे. कणिक मळताना हळूहळू थोडं थोडं पाणी घालायचं आणि जास्त घट्टही कणिक मळायची नाही आणि जास्त पातळही कणिक मळायची नाही. इथे बघू शकता कणिक मळून घेतलेली आहे. ही जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ नाही, अशा पद्धतीने कणिक मळून घेतलेली आहे. कणिक भिजण्यासाठी ठेवायची आहे. याच्यावरती असं झाकण ठेवते आणि अर्धा तास ही कणिक भिजवून घेणार आहे. मोदकात टाकण्यासाठी आपण इथं सारण बनवून घ्यायचं आहे. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये एक छोटा चमचा तूप टाकत आहे. तूप थोडंसं गरम झालेलं आहे. आता त्याच्यामध्ये एक छोटा चमचा खसखस टाकत आहे. एक मिनिटभर आपल्याला खसखस भाजून घ्यायची आहे. सारणामध्ये खसखस टाकली म्हणजे सारणाची टेस्ट खूप छान येते. आणि इथे मी फ्रेश नारळ, ओला नारळ आहे तो बारीक किसून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये टाकते. तर बरोबर दोन वाटी ओला नारळ किसून घेतलेला आहे, अगदी बारीक असा किसून घेतलेला आहे.
आता हा नारळही आपण तुपामध्ये एक ते दोन मिनिट भाजून घ्यायचा आहे. याच्यातला ओलसरपणा किंवा कच्चेपणा जाईपर्यंत दोन ते तीन मिनिट कमी गॅसवरती भाजून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये अर्धी वाटी मी इथे खवा घेतलेला आहे. खवा घालणे ऑप्शनल आहे. इथे मी पाऊण वाटी गूळ चिरून घेतलेला आहे. तुम्ही याच्याऐवजी साखरही वापरू शकता किंवा मग तुमच्या आवडीप्रमाणे गूळ कमी जास्त करू शकता. एक छोटा चमचा वेलची पावडर घेतलेली आहे. आता हे सर्व साहित्यही एकजीव होईपर्यंत व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एक दोन मिनिटांनी ते बघू शकता गूळ पूर्णपणे विरघळलेला आहे आणि याला पाणी सुटलेलं आहे. तर आता हे जास्तीचं पाणी आटेपर्यंत आपल्याला हे मिश्रण आहे ते कमी गॅसवरती परतून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनिट कमी गॅसवरती मी हे सारण आहे ते परतून घेतलेलं आहे आणि याच्यामधलं जे जास्तीचं पाणी होतं ते आटलेलं आहे. याच्यापेक्षा जास्तही परतायचं नाही, नाहीतर हे सारण आहे ते कडक तयार होते. तर आता मी गॅस बंद करते आणि हे सारण आहे ते पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. अर्धा तास झालेला आहे. आता आपण हे पीठ आहे ते बघूया. इथे बघू शकता पीठ अगदी छान भिजलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, याच्यातला छोटासा अशा पद्धतीने मोदक बनवण्यासाठी गोळी घ्यायची आहे आणि जेवढ्या आकारामध्ये आपल्याला मोदक हवा आहे तेवढ्या आकारामध्ये गोळी घ्यायची आहे. सुरुवातीला आपल्याला अशा पद्धतीने पारी लाटून घ्यायची आहे मोदक बनवण्यासाठी. तर पारी आहे ती पातळ लाटायची, जास्त जाड नाही लाटायची, नाहीतर मोदक आहे तो खाताना आपल्याला जास्त निबार वाटू शकतो. इथे मी एका प्लेटमध्ये सारण थंड झालेलं आहे ते काढलेलं आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे सारण आहे ते या पारीच्या मधोमध ठेवायचं आहे अशा पद्धतीने. सारण ठेवलं की काय करायचं आहे, इथे मी एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे. अशा पद्धतीने पाण्यामध्ये बोट बुलू बुडवायचं आहे आणि या पारीच्या कडेने अशा पद्धतीने पाण्याने ओलं करायचं आहे. जास्त नाही करायचं, हलकंसं असं ओलं करून घ्यायचं. असं का करायचं तर मोदक आहे तो तळताना फुटत नाही, व्यवस्थित चिकटून राहतो. आणि अशा पद्धतीने आपण मोदक बनवून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मी याच्या घड्या घालून घेते. इथे बघू शकता अशा पद्धतीने घड्या घालून घ्यायच्या आहेत.
अशा पद्धतीने घड्या घालून इथे आपण मध्ये चिमटून घ्यायचं आहे आणि जे जास्तीचं पीठ आहे ते काढून टाकायचं. इथे बघू शकता अशा पद्धतीने इथे मी मोदक बनवून घेतलेला आहे. आता अशाच पद्धतीने बाकीचे राहिलेले मोदकही बनवून घेणार आहे. इथे बघू शकता सर्व मोदक मी बनवून घेतलेले आहेत. आता हे तयार झालेले मोदक आपण तळून घेऊया. इथे मी तेल चांगलं गरम करून घेतलेलं आहे. आता या तेलामध्ये बनवून घेतलेले मोदक टाकायचे आहेत. असं सतत हलवत राहायचं आणि मोदक आहेत ते सर्व बाजूनी तळले जातात आणि मोदकाला सोनेरी कलर येईपर्यंत लो टू मीडियम गॅसवरती चांगलं तळून घ्यायचं. सर्व मोदक मी सोनेरी होईपर्यंत तळून घेतलेले आहेत. असं एकसारखं हलवत राहायचं म्हणजे एकसारखे सर्व बाजूनी तळले जातात. आता हे तळून घेतलेले सोनेरी कलरमध्ये आलेले हे सर्व मोदक काढून घेते. अशा पद्धतीने चाळणी वगैरे घ्यायची म्हणजे एक्स्ट्राचं जे तेल आहे ते निघून जातं. आता अशाच पद्धतीने सर्व मोदक मी तळून घेणार आहे. इथे मी सर्व मोदक छान तळून घेतलेले आहेत. इथे बघू शकता अगदी सोनेरी कलर येईपर्यंत छान तळून घेतलेले आहेत. तुम्हीही अशा पद्धतीने गणपती बाप्पासाठी छान तळणीचे मोदक बनवू शकता. आता हे वरून आहे ते अगदी खुसखुशीत झालेले आहेत आणि आतून रसरशीत झालेले आहेत. तुम्हाला यातला एक फोडून दाखवते. इथे बघू शकता आतून असे रसरशीत असे सारण तयार झालेले आहे आणि वरून असं कुरकुरीत आणि खुसखुशीत तयार झालेलं आहे. अगदी छान असे तळणीचे मोदक तयार झालेले आहेत. तुम्हीही अशा पद्धतीने तळणीचे मोदक बनवून पहा, खूप छान होतात. तुम्हाला ही तळलेले मोदकची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ अपलोड केले की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.